सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका मिरज विभागीय कार्यालयातील कोणत्याच विभागात अधिकारी भेटत नसल्याने कर्मचाऱ्यांवर कोणताच अंकुश नाही मिरज विभागीय कार्यालयाचा कारभार रामभरोसे झाल्याने याचा प्रचंड त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे मिरज विभागीय कार्यालयात अधिकारी येत नसतील तर मिरजेचे कार्यालय बंद करून टाका अशी उत्तिम मागणी मिरज सुधार समितीने नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे केली आहे निवेदनात म्हटले आहे की सांगली शहरा एवढाच मिरज शहराचा भौगोलिक क्षेत्र व लोकसंख्या मिरज आहे मिरज विभागीय कार्यालयात अतिरिक्त आयुक्त उपायुक्त सहाय्यक आयुक्त बांधकाम नगररचना घरपट्टी जन्ममृत्यू जलनिस्तारण हे प्रमुख विभाग आहेत मात्र अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्तांकडे सांगली मुख्यालयातील अतिरिक्त कारभार आहे तर बांधकाम नगररचना घरपट्टी जन्ममृत्यू मृत्यू निस्सारण विभागाच्या प्रभारी अधिकाऱ्यांकडे अन्य विभागाचे पदभार असल्याचे कारण सांगत अधिकारी मिरज विभागीय कार्यालयात फिरकत नाही अधिकारी जागेवर नसल्याने कर्मचारी बेलगाम झाले आहेत सहाय्यक आयुक्तपद हे कनिष्ठ लिपिक असलेल्या कर्मचाऱ्याकडे असल्याने सहाय्यक आयुक्तांना निर्णय घेण्याचे अधिकारच नाही जन्ममृत्यू कार्यालयात नागरिकांची प्रचंड गर्दी झालेली असते त्यांच्यावर नियंत्रण ठेवणारे अधिकारीच नसल्याने मिरज विभागीय कार्यालय रामभरोसे झाले आहे मिरज विभागीय कार्यालयात अधिकारी येण्यास उत्सुक नसेल शिवाय आयुक्त सत्यम गांधी यांना मिरज विभागीय कार्यालयाच्या कामकाजाबद्दल स्वारस नसेल तर मिरज विभागीय कार्यालय बंद करून टाका अशी उद्दिंग मागणी मिरज सुधार समितीने नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलेल्या निवेदनात केली आहे यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए काझी अध्यक्ष राकेश तामगावे कार्यवाह असे निपाणीकर नरेश सातपुते तौफिक देवगिरी वसीम सय्यद सलीम खतीब संतोष जेळगे अभिजित दाणेकर आदी सदस्य उपस्थित होते सांगली मिरज आणि कोपाळ शहर महानगरपालिका मिरज विभागीय कार्यालयामध्ये आज आम्ही मिरज कार्यकर्ते आणि सकाळचे दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत आणि सकाळपासून दहा वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी आहे या ठिकाणी कोणते विभाग असो सावजी बांधकाम विभाग असू दे नगरचना विभाग असू दे किंवा आरोग्य विभाग असू दे त्या शाळेत काहीतू कार्यालय असू दे त्या कोणत्या कार्यालयामध्ये अधिकार उपलब्ध नाही आहे आज बुधवार हा आठवडा बाजाराचा दिवस असतो आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात शहरामध्ये गर्दी होत असते आणि प्रत्येकाच जबाबदार ठरलेली आहे आम्ही मिरज शहरामध्ये जे विभागीय कार्यालय या कार्यालयामध्ये अधिकारी कायमस्वरूपी अधिकारी नेमा प्रत्येक विभागामध्ये आमदार अशी मागणी आहे अतिरिक्त आयुक्त साहेबांच्याकडे आम्ही मागणी केली होती आज दुसऱ्या अतिरिक्त आयुक्त साहेब म्हणजे आता इथे जे अतिरिक्त अर्स साहेब यांची सा कोल्हापूरला बंदी झाले आहेत नवीन अतिरिक्त आयुक्त निर्जित झालेले आहेत पण आज अखेर आम्ही आजच्या अत्यंत आयुक्तांना आम्ही मिरज विभागीय कार्यालयामध्ये बघितलेले नाही आहे तर आमची मागणी एवढीच आहे की मिरज शहर विभागीय कार्यालय हे नावापूर्वी ठेवायचं असेल तर बंदच करून टाकायला मिरज उभागी करायला ठेवायच गरज आहे काय अधिकारीच्या जाग्यावर नसेल तर ते कुणाला विचारायचं नागरिकांना प्रश्न कुणाला विचारायचा अधिकारी जागेवर असल्यामुळं कारण केला कुणाचा पैप कुणाला नाही आहे अतिशय बिकट बिघटावसा मिरज विभागी कार्यालयाची आहे तर मान्य आमची मिरज महापालिका विभागी कार्यालयामध्ये कायमस्वरी अधिकारी नेमा अशी मागणी आज आम्ही आपल्या निमित्ताच्या निमित्तान आहोत आयुक्ताकडे आम्ही करत आहोत